अरे मित्रांनो, मराठे मागायला लागलेत म्हण आरक्षण. बघा व्यथा त्यांची, किती करायला लागलेत संघर्ष. फुकट भेटलं म्हण बा भारतातल्या इतर जातीला. पण मला कळालं नाही आरक्षण म्हणजे काय ते? होतं काय, मिळतं काय म्हण घेऊन आरक्षण? मला माहिती नाही बा, कोणी सांगेल का कारण? आरक्षण आरक्षण किती बोंबाबोंब सगळीकडे. कुणाचा झाला हो फायदा आणि फायदा घेणारे गेले कुणीकडे? सांगेल का कुणी मला कुणाला आरक्षणाचा लाभ मिळाला? कुणाला कळाले संविधान आणि कुणाला याचा अर्थ कळाला? कुणी काढलं हो हे आरक्षणाचं खूळ? कुणी लिहिलं याचं घटनेत मूळ? मला तरी आरक्षणाचा कळालाच नाही अर्थ. हे देण्यामागे कुणाचा होता स्वार्थ? मराठे बोंबलत आहेत, लढत आहेत, र मागत आहेत आरक्षण. कोण आहे याचा रक्षणकर्ता? कोण करतं याचं रक्षण? मिळेल काय यांना घेऊन आरक्षण? कोणाला मिळालं हो आरक्षण? आरक्षण घेणारे म्हण S C, S T, O B C सगळेच अठरा पगड जाती. शिवाजी महाराजांचं स्वराज्य शिवराज्य घडलं म्हण संविधानानं. शिवराज्य लोकशाहीच्या रूपाने अवतारलं म्हण आंबेडकरानं. आरक्षणानं म्हण बा मोठ्या नोकऱ्या लागतात मागास आणि बहुजनाला. मी तर स्वतःला बहुजन मानणाऱ्याला पाहिलंच नाही कधी. इथे तर कोणी बहुजन मागास नाही, सगळे आहेत हिंदू. नोकरी, राजकारण आणि बऱ्याच सुविधेचा म्हण आरक्षण आहे केंद्रबिंदू. स्वतःला मागास बहुजन पण कोण समजत नाही. मग आरक्षणाचा लाभ नेमका मिळतो कुणाला? कोण घेतं आरक्षण? अरे हा भाई, तो बाबासाहेबांचा समाज. अरे तो नाही का महार? हा महार लोकच घेतात फक्त आरक्षण आणि त्याचा फायदा. बाकीच्यांना तर मिळतच नाही की त्यातून काही लाभ. कोणाला इथे संविधान मोठा वाटत नाही, पण माती लावतात बरं भगवद्गीता. बाकी बहुजन तर फक्त नावालाच बहुजन आहे. नोकऱ्यापुरतं घेतात आरक्षण. आरक्षणाच्या नावावर करतात राजकारण. नोकरी मिळाली ह्यांना फेडायचे असतात नवस. म्हणून म्हणतो नवसाने मिळते सर्व, मग काय बस. जर यांना आरक्षणाने मिळाला असतं सर्व, एका तरी मागासाने सुरू केला असता नवा पर्व. अरे आंबेडकर तर सोडाच, कोण शाहू महाराजांना धन्यवाद देत नाही. आशीर्वाद घेतात नवसाला पावणाऱ्या देवांचे, महापुरुषांना हे जाणत नाहीत. ऑफिसमध्ये हे यांच्या मग देव देव सजतात आणि एस सी ऑफिसला मग देवळाचे रूपांतर करतात. म्हणून म्हणलं मी, कोणाला झाला आरक्षणाचा फायदा? कोण काढलं आरक्षणाचं खूळ आणि कोण लिहिलं त्याचं घटनेत मूळ?
जगू दिलं असतं त्यांच्या त्यांच्या हालतीवर, बसला असता वारी केस भादरत सगळ्यांचे. मांगाने वाजवली असती डफडी, वडाराने फोडली असती दगडे. धोब्याने धुतले असते गावचे कपडे साऱ्या आणि लोहाराने बनवल्या असत्या लोह्याच्या साकड्या. कशाला रे बाबा कोणी ह्यांना दिल्या आरक्षणाच्या सुविधा? केले असते जे ते ज्यांच्या त्यांच्या मनावर कामधंदा. मोठ्या खुर्चीची, एसी ऑफिसची कोणी दावली स्वप्न? कोणी दिल्या रे ह्यांना शिक्षणासाठी आधी पुस्तकं आणि पुन्हा पेन? सारेच केले असते जातीनुसार काम. कशाला हवा होता यांना ऐशो आराम? पण ह्या सगळं तर अजून नवसानच झालंय. घरात सोनं नाणं यांच्या देवानच भरलंय. पुन्हा तोच प्रश्न, संविधानाने झालं नेमकं काय? कोण दिलं आरक्षण? आरक्षणाचा फायदा काय? मी कधी पाहिला नाही S C, S T, O B C, Mahar सोडून बरं का, जो पण छोट्या मोठ्या पदावर गेला, बाबासाहेबांना धन्यवाद द्यायला पुतळ्याजवळ गेला.